हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या हातामध्ये महाराष्ट्र राज्याचा कारभार देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. ते सर्व कायदेशीर मार्गाने आहे, कारण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आपण महाराष्ट्र राज्यातील कारभार पाहत असताना ज्या ओरड येत आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्या, अनेक लोकांच्या गुंडगिरीमध्ये जाणारे बळी, आता काल ठेकेदाराच्या आत्महत्या, यामध्ये त्यांनीच मान्य करायचं, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनीच मान्य करायचं की आपण हा कारभार पाहण्यात सबसे फेल झालेलो आहोत. तुम्ही जनतेच्या हितासाठी मान्य करा, ते कायदेशीर होणार आहे. आणि तुम्ही आपल्या निर्णयावर ठाम राहून राजीनामा देण्यासाठी महामहिम राज्यपाल महोदयाकडे जायचं आहे आणि ते पण कायदेशीर मार्गाने जाताना तुम्ही आमचा पाठिंबा सैनिक समाज पार्टीच्या येणाऱ्या सरकारला राहणार असं 145 प्लस आमदाराचं पत्र पण द्यायचं आहे. आणि तुमचा राजीनामा स्वीकारल्यानंतर राष्ट्रपती महोदय कायदेशीर मार्गाने सैनिक समाज पार्टीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला आमंत्रण देणार आहे आणि ते कायदेशीर मार्गानेच आमंत्रण दिल्यानंतर महामहिम राज्यपाल हा प्रशासनाला आदेश देणार आहेत की या या तारखेला शपथविधी कार्यक्रम सोहळा आयोजित करा. ते पण कायदेशीर मार्गाने होणार आहे. आणि कायदेशीर मार्गाने आदेश आल्यानंतर जेव्हा प्रशासनाने तारीख फिक्स करते त्यावेळेला शपथविधी सोहळा सैनिक समाज पार्टीच्या 3 मंत्र्याचा शपथविधी सोहळा घेणार आहोत. आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेब उपस्थित राहणार आहेत. आणि राज्यपाल महोदय मला Adv.Shivaji Damale, Tukaram Daphal आणि ऑनररी कॅप्टन अरुण कदम साहेबांना शपथ देणार आहेत. 3 मंत्र्याची शपथ होणार आहे आणि हे सरकार सत्तेवर कायदेशीर मार्गानेच येणार आहे. विधी मंडळ बरखास्त न करता सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर येणार आहे आणि तर शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबतील, गुंडगिरी थांबेल, ठेकेदाराच्या आत्महत्या होणार नाहीत, कोणी पीडित त्या महाराष्ट्रामध्ये दादागिरी करणार नाही. या सर्वांचा एका क्षणात सोक्षमोक्ष लागणार आहे आणि सैनिक समाज पार्टीचं सरकार कायदेशीर मार्गाने सत्तेवर येणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी हे सैनिक समाज पार्टीचं सरकार कटिबद्ध असणार आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.